आज आपण श्री अधिकराव माने यांच्या प्लॉटवरती आलो आहे, सफरचंदामध्ये आंतरपिकासाठी टाकलेली रेनपाईप जी आहे त्या रेनपाईपची माहिती घेण्यासाठी. तर आता रेनपाईपची माहिती त्यांच्या तोंडूनच ऐका.
अ, इथं गावच्या पश्चिमेला गट नंबर अठ्ठेचाळीस मध्ये मी सफरचंद एक बारा गुंठ्यामध्ये लावलंय. सफरचंद हे आपल्या पाटण तालुक्यातलं पहिली फर्स्ट टाइम लागवड केलेली आहे. आता सफरचंद लावताना मी दहा बाय आठ वर लावली, ठिबकनं पाणी दिलं, पण दोन्ही ओळीच्या मध्ये दहा फुटाचा जो पॅच शिल्लक राहिला तो ठिबकनं पेत नव्हता. मग मला संकल्पना सुचली आणि शहाना मी विचारलं, म्हणलं रेनपाईप आपल्या उपलब्ध आहे का? तर मसूरवरनं शहा इथं आले, त्यांनी पाहणी केली आणि म्हणले नक्की दहा फूट अंतर भिजल आणि पाटपाणी देण्याची गरज नाही, आणि पाटपाणी देण्यापर्यंत आपल्या फेब्रुवारी नंतर पाणी माझ्याकडे नाही, बोरवरचं पाणी आहे. मग आम्ही निर्णय घेतला आणि शहांच्याकडून वीस एम एम रेन पाईप आणून ठिबकवरती दोन्ही यंत्रणा चालवायच्या, विहिरीतली आणि बोरची. ज्यावेळी जी लाईट असेल त्या लाईटचा वापर करून रेन पाईपनं आम्ही आता सफरचंदामध्ये कांदा आणि हे लसूण ही दोन पीक बारा गुंठ्यामध्ये घेणार आहे. तर आता प्रत्यक्ष तुम्ही शूटिंगमध्ये जे पाऊस पडतोय तो बघू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांच्या फार कमी पाणी आहे, अर्धा तास पाऊण तासच बोरवर चालणार आहे, अशा शेतकऱ्यांनी वरदान ठरणार आहे.
तर आपण तुम्हाला यासाठी खर्च किती आला?
टोटल माझ्या जुनं जे मटेरियल होतं ते सबमेन फिल्टर हे माझ्याकडे शिल्लक होतं. त्याला फक्त मी दोन बंडल त्यांचे दोनशे मीटरचे दोन बंडल आणले आणि एकशे पस्तीस फूट लांबीच्या अकरा लाईन टाकले. मला दोन हजार रुपये खर्च आलाय आता.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात दहा गुंठ्यासाठी दोन बंडल लागले.
हो, दहा गुंठ्याला दोन बंडल लागले.
आणि तुम्ही समाधानी आहात ना?
हो, एकदम. ते प्रत्यक्ष जर पाऊस बघितला तर असं स्वप्नातही वाटलं नव्हतं की असा आपण पाऊस तयार करू.
हो, धन्यवाद.